श्री स्वामी समर्थ. तर तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण केळाचे वेफर्स कसे बनवणार आहोत ते बघूया. तर एकदम असे झटपट असे होतात केळाचे वेफर्स आणि आपण मार्केटमधून घेण्यापेक्षा घरी बनवलेले कधीही चांगलेच. तर चला तर आपण बघूया रेसिपी कसे बनवायचे ते.
तरी ही कच्ची केळी आहेत, म्हणजे ही आता मी आणल्यानंतर चार पाच दिवस झाले तर ती थोडीशी म्हणजे पिकायला लागलेत, पण मी आणताना कच्चीच आणलेली, तरीसुद्धा मी ह्याचे वेफर बनवणार आहे. तर ही कच्ची केळी घ्यायची आहे आणि मीठ घ्यायचं एक चमचाभर आणि त्याच्यात असं पाणी टाकून घ्यायचं आहे. मीठ विरघळलं पाहिजे त्यामध्ये. आणि ही वाटी आहे ना, ही साईडला ठेवूया आपण आता. आता काय करायचं आपल्याला, ही केळी आहेत ना आपण सोलून घ्यायची. तर ही केळी सोलताना खूप म्हणजे त्रास होतो, असं सोलायला येत नाही आहे. तर या पद्धतीने आपण आता सोलून घेऊ. इथे बघू शकता तुम्ही, मी आता असं साल काढून घेते त्याचं, असं हळूहळू हे वरचं साल असं काढून घ्यायचं आपण. बघा ही केळी आपण मी सोलून घेतलेली आहेत. आता मी गॅस चालू करते आणि तेल तापत ठेवते. तेल तापत ठेवले आणि केळीसुद्धा सोलून घेतली. आता तेल तापलं की आपल्याला डायरेक्ट आपल्याला तेलातच वेफर बनवायचे आहेत. तेल तापलं की आपण वेफर बनवायला घेऊ. तरी ते बघा तेल जास्तसुद्धा तापलेलं नाही आहे आणि कमी पण नाही आहे, म्हणजे नॉर्मल आपलं तापलेलं आहे. तर आता मी ही ही किसणी घेते आणि हे क केळं घ्यायचं आपण असा आणि असं डायरेक्ट तेलातच किसायचं आहे. तर आपली केळी छोटी आहे तर छोटे छोटेच हे येणार आहे, मोठी केळी असते तर मोठे आले असते. तर आता मी याच्यामध्ये किस म्हणजे केळ्याचे वेफर पाडून घेते. तर इथे बघा छान असे वेफर मी तेलात पाडून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही, छान झालेले आहेत. आणि आता मी गॅस कमी केलेला आहे, कमी गॅसवरच फ्राय करायचे आहेत आपल्याला. आणि आता बघा व्यवस्थित असे दोन्ही बाजूनी थोडेसे फ्राय झालेले आहेत ना, तर आता आपल्याला काय करायचं आहे, जे आपण मिठाचं पाणी घेतलंय ना, इथे बघा हे मिठाचं पाणी घेतलंय ना, तर गॅस कमी करायचा आणि व्यवस्थित असं हळूच याच्यावरून सोडायचं आहे. तर आपले वेफर असे फ्राय करून झालेले आहेत, आता आपण काढून घेऊया.
तर बघा वेफर आपले तयार झालेले आहेत. आता कसं आत्ताच आपण काढलेत ना थोडे तर आपल्याला नरम वाटतात, पण असं दोन मिनटं असं ठेवले ना मग ते आपोआप मस्त असे कुरकुरीत होतात. तर हे कुरकुरीत होतील तोपर्यंत मी दुसरे बनवून घेते. तर इथे हे मिठाचं पाणी जे घेतले आहे ना आपण, त्यामध्ये फक्त मीठ घेतलेलं आधी आपण. आता आपण याच्यामध्ये हळद टाकून बघूया. जर आपल्याला थोडासा कलर पाहिजे असेल ना तर मग त्याच्यात हळद टाकायची, जेणेकरून आपल्या वेफर्सला पिवळा कलर येईल. म्हणजे हळद आणि मीठ. आपण दुसरा केळा वेफर करून घेऊया त्याचे. हे पलटी करून घेऊया आपण वेफर. आणि आता आपण जे हळदीचं आणि मिठाचं पाणी जे केले ना ते टाकून घेऊया. त्याच्या आधी आपल्याला गॅस कमीच करायचा आहे. आता हे पाणी आपण टाकूया आणि लक्षात ठेवायचं आहे आपण हे पाणी टाकताना गॅस आपल्याला कमीच करायचा आहे. इथे बघा आता मी गॅस फास्ट करते. आता हे सुद्धा वेफर आपले तयार झाले आहेत. मी गॅस बंद करते आणि वेफर काढून घेते. इथे बघा आपले केळ्याचे वेफर तयार झालेले आहेत. तर आता मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. आणि जर तुम्हाला असे पिवळे पाहिजे असेल तर थोडेसे हळद टाकून करा, आणि नाहीतर आपल्याला नॉर्मल पाहिजे असेल, आपल्याला घरातच जर खायचे असेल तर हे असेच बनवा. आणि हे तुम्हाला उपवासाला सुद्धा चालतील. हे हळद टाकलेले उपवासाला चालणार नाहीत, त्याच्यामुळे मी तुम्हाला हे पहिले करून दाखवले. आणि आता मी तुम्हाला तोडून दाखवते. बघू शकता छान असं कुरकुरीत झालेलं आहे बघा. आता हे सुद्धा तोडून तोडून दाखवते. हे बघा, हा तर एकदम मस्त असं कुरकुरीत झालेले आहेत बघा. घरच्या घरी आपण वेफर तयार करू शकतो आणि छानसुद्धा झालेले आहेत एकदम. आणि हे फक्त माझं काय झालं, ही जी आपण बटाट केळ्याचे वेफर केले ना, ती जी किसणी असते ती जर तुमची जाडी असेल तर तुमचे वेफर असे जाड येतील. तर माझी पातळ होती म्हणून हे पातळ पातळ आलेत. तर तुम्हाला जाड पाहिजे असेल तर तुम्ही जाड घ्या आणि पातळ पाहिजे असेल तर अशीच घ्या. तर अशा पद्धतीचे वेफर मस्त तयार झालेले आहेत आणि घरच्या घरी एकदम स्वस्त आणि मस्त. नक्की बनवा हे केळ्याचे वेफर.